25 रुपयाचं तिकीट काढून मी चाललोय 12 ज्योतिर्लिंगला. तुम्हाला प्रश्न पडला असेल, होय खरंच मी चाललोय कुरुलला, जिथं आहेत महादेवांच्या स्वयंभू पिंडी.
हे 12 jyotirlinga मी एक्सप्लोर करणार आहे, ती पण एकाच दिवसात. तुम्हाला आश्चर्य वाटत असेल ना, वाटायलाच पाहिजे, कारण मी आलेलो आहे कुरुलला. तर कुरुलला येण्याचं कारण असंच की इथं आहेत 12 jyotirlinga. आणि
मित्रांनो, मी कुरुलमध्ये आलो, पत्रकार नानासाहेब ननवरे यांची भेट घेतली आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी मला खूप मदत केली, माहिती सांगितली आणि स्ट्रक्चर सुद्धा दाखवून दिलं. पण ते बोलले की बाबा एक मंदिर आहे जे खूप लांब आहे, मग तिथं जाणार कसं? मग माझ्याकडे तर नव्हती गाडी, मग मी निघालो चालत. तेवढ्यात
मग त्या जिथवर जाताय तिथवर तर सोडाय. चला, गाडी भेटली मला आणि ह्या काकांनी मला बसून चालू आता त्यांच्यासोबतच मी आता महादेववाडाला. 3 किलोमीटरचं अंतर आहे, पण चालत जायचं म्हणल्यावर लय वाट लागणार होती.
मी निघालोय पहिल्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी.
महादेव माळ्याकड तिथं एक महादेवाचं मंदिर आहे, शिवलिंग आहे, तीच एक्सप्लोर करण्यासाठी. तर इथून खूप लांब आहे, माझ्याकडे ना गाडी ना काय. काकाने मला सोडले इथं. तर इथनं होगा सफर जारी है, मंजिल से भी क्या पाहत रवा. आता हुडकत विचारत विचारत जायचं <laughs> ते. आणि मुळात कसं आहे माहीत आहे, लाज सुटते, निडर बनतं माणूस आणि डायरेक्ट भेटतं. आता इथनं पुढं सरळ जावा आणि तिथनं एक नळ लागल, म्हणजे कॅनल लागल, त्या कॅनलवरनं डायरेक्ट ती खाली साईडला म्हणजे डाव्या साईडला वळल्यावर जाते. म्हण चला, अजून इथनं 1.5 किलोमीटर अंतर आहे. कॅनल यायची वाट बघायची आणि मग तिथनं बघा डावीकडे वाळायचं, थेट मंदिराकडे जाते. भारी वाटते हो. फायनली मी पोचलेलो आहे आता इकडे ह्या कॅनलपाशी आणि मेरी मंजिल अब दूर नहीं है. मित्रांनो, ह्या मंदिराला जर तुम्हाला यायचं असेल ना, तर इथं आल्यानंतर एक खून तुम्हाला बरोबर त्यांनी मला सांगितलेलं तसंच आहे. इथं कॅनल दिसेल तुम्हाला, कॅनल आहे ना, कॅनलवरनं सरळ खाली यायचं आणि इथं आलं ना, इथं कोणच दिसत नाही, इथं फक्त मीच असेल एकटा. कुसळं सगळे. मित्रांनो, ह्या कॅनलपासून हे जे रस्ता दिसतंय ना, हे रस्ता, ह्या रस्त्यावरनं तुम्हाला जायचं आहे बघा. मला पण माहीत नव्हतं काय रस्ता आहे. हे तिथल्या आजींना विचारलं, काम करतो त्या, आणि तिथनं चाललंय बघा.
ते तर जरा वड्यात पाणी आहे.
हां,
त्या डाव्या हाताकडल्या बघल्याला जरा पाण्याला चिटकून डाव्या हाताकडल्या वळायचं.
हां.
दडा एक कोरडा.
हां.
त्यातनं देऊळ दिसतोय, जायचं कडक.
बरं बरं.
पाण्यातनं चिलारी फिलारी असते बाबा, भ्या वाटतंय म्हणून सांगितलं.
बरं बरं बरं. गुगलच्या मॅपपेक्षा ह्या ग्रामीण भागातल्या आजींचं रस्तच वेगळं असते ते मित्रांनो. तर खूप चांगल्या प्रकारे मला समजून सांगितले की समोर गेल्यानंतर वाडा लागेल, वाड्याला पाणी जास्त आहे आणि त्या पाण्याकडे जाऊ नको, एक हातभर डावीकडं तिथनं आत घुस आणि तिथनं आत जा, कारण पाण्यामध्ये चिलारे बिलारे तर लय अडचण येत्या. हीच आहे प्रेम आणि हीच आहे आपुलकी. कोणाचं काय, मी फक्त विचारलेला कुठनं काय कुठनं आला, आलो चिंचलीवरनं. अशी माणसं भेटतात मित्रांनो. ट्रॅव्हल करणं सोपं नाही, खूप भारी आहे. आणि खरं तर मला लहानपणापासून हीच करायचं होतं का काय माहिती, जगणं फिरणं एक्सप्लोअर करणं हेच आयुष्य भारी आहे. चला, आजीनं सांगितलेलं प्रमाणे इथं वडा तर लागला, पण आता समजा नाही की वाट हुकली का काय माहिती, ते मंदिर दिसेना आता. तर मंदिर नेमकं कुठं आहे? भी समझ में आया ना भिडू. ही मंदिर ह्या वाटानं जायचं नाही मित्रांनो, इथलं ना ह्या वाटानं जायचं नाही. आणि फायनली मी पोचतोय त्या मंदिरांकडे. ह्या बांधाने असं सरळ गेलं ना ते बघा मंदिर आहे मित्रांनो. 3-3.5 किलोमीटर आपण चालत आलो तर ह्याच मंदिरासाठी. तर हे मंदिर आहे घृष्णेश्वर महादेव मंदिर, कुरुलमधलं घृष्णेश्वराचं हे मंदिर आहे मित्रांनो. त्या मंदिरात आपण आलेलो आहे, दर्शन घ्या.
मित्रांनो, औरंगाबाद म्हणजेच आताच्या संभाजीनगर येथे वेरूळची लेणी परिसरात हे घृष्णेश्वराचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर हेच मंदिर आपल्याला कुरुल येथे महादेव ओढा या परिसरात आपल्याला पाहायला भेटतं. तर खूप सुरत आणि खूप चांगलं मंदिर मित्रांनो इथं आहे. तर इथं आल्यानंतर मन प्रसन्न होतं.
आपण चाललो होतो गुरुमाळ्याकडे. दुसरं ज्योतिर्लिंग आहे ना, त्या ज्योतिर्लिंगाचं पाय पडण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी दुसरं मंदिर. आता चाललोय आपण गुरुमाळ्या मधला महादेव आहे ना, त्या रस्त्याच्या कडनं असं आलं ना, असं तुम्हाला ह्या मकवानातनं असा रस्ता आहे बघा, ह्या मकवानाच्या रस्त्यातून जावं लागतंय, थोडंसं अडचणीत आहे. आणि असा रस्ता पार केल्यानंतर तुम्हाला हे असं डाव्या हाताला हे दिसतंय ना, ते हीच आहे मंदिर बघा. त्या मंदिराकडे
मित्रांनो, मध्य प्रदेश या राज्यातला उज्जैन या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. तसंच कुरुल कातेवाडी रोड लगत गुरुमळ्यामध्ये ह्या लिंगाचं मंदिर आहे. मित्रांनो, राशीचक्रातील 12 राशींचं चिन्ह या मंदिरांच्या 12 स्तंभावर आहे. तर हे खूप सुंदर मंदिर आहे.
आलेलो आहे मी गुरु मळा कुरुल इथं महाकालेश्वर मंदिराला आलोय. तर ह्या मंदिराला मित्रांनो आल्यानंतर आहे ना खूप छान वाटतं, खूप चांगला परिसर आहे. दर्शन घेतल्यावर मन तृप्त होतं आणि विशेष करून इथं गर्दी आहे ना महाशिवरात्रीला आणि श्रावण महिन्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इथं गर्दी होते. तर इथं आल्यानंतर खूप भारी वाटलं मंदिर.
श्री काशी विश्वेश्वर उत्तर प्रदेश या राज्यातील काशी या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आढळतं. मित्रांनो, कुरुलमध्ये सुद्धा हेमाडपंथी बांधकाम असलेल्या मंदिरात हे लिंग असून हे मंदिर आहे कुरुलहून मोहोळकडे जाताना उजवीकडेच जाधव यांच्या शेतामध्ये हे मंदिर आहे. तर मंदिर खूप अप्रतिम आणि प्राचीन काळातलं मंदिर आहे मित्रांनो, खूप सुंदर मंदिर आहे इथं.
मित्रांनो, हे आहे काशी विश्वनाथाचं मंदिर आणि ह्या काकांनी मला आणलंय. परत हे पण काका घेतलेले आहेत बघा. तर इथं पाहू शकता तुम्ही, अशा काही तुम्हाला मूर्ती इथं तुम्हाला दिसत आहेत. काशी विश्वनाथाचं मंदिर आहे.
काशी विश्वनाथ आहे.
इथं माणसं येते ते कधी येते ते?
इथं श्रावण महिन्यात पंचमीला यात्रा असते.
होय.
पुन्हा चैत्र महिन्यात असते यात्रा.
बर. हां हां हां. बरं बरं.
नागपंचमीचा बायाचा उत्साह इथं साजरा केला जातो महादेव माळ्यातच.
होय
दिंडी येऊन नागोबा हिरीत टाकते ती.
होय. बरं बरं.
तर मित्रांनो, हे आहे ना, हे आहे त्र्यंबकेश्वर मंदिर कुरुलमधलं. <clears throat> पण काय कारणास्तव इथं आता ही लावले, काय म्हणते, कुलूप लावले, त्यामुळं आज काय आत काय जाता येत नाही. तर हे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे मित्रांनो, कुंभार गल्लीमध्ये हे मंदिर आहे. त्यामुळे इथं कुलूप लावल्यामुळं आज जाता येत नाही. आतलं स्ट्रक्चर तर बघा कसं आहे. आतलं स्ट्रक्चर बघा, आपल्याला काही इथलं पिंड काही दिसत नाही, पण हे मंदिर पुरातन काळातलं मंदिर आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर आहे. जे मंदिर जसं मंदिर नाशिकला आहे ना, तशा टाईपची पिंड आहे म्हणे इथं. इथनं आपल्याला पिंड तर दिसत नाही. तर हे मंदिर आहे असं मित्रांनो, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर असं आहे.
मित्रांनो, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग आपल्याला मध्य प्रदेश या राज्यात पाहायला मिळतं, ते म्हणजे श्री ओंकारेश्वर. हे मंदिर तुम्हाला कुरुलमध्ये वाणी गल्लीमध्ये पाहायला मिळेल. इथं सुद्धा मंदिर खूप सुंदर आहे.
ते मंदिर कुठे आहे हो खालचं महादेवाचं? माग आहे का खाली? बस, बरं बरं, ओके. तर डाव्या साईडला सांगितलं त्याने, इथून इकडं. ओके. तर
श्री केदारनाथ, हिमालये तू केदारम, उत्तरांचल या ठिकाणी जे तशा टाईपचं लिंग आहे, तसंच कुरुलमध्ये जाधव गल्ली या ठिकाणी हे लिंग आहे. मंदिर थोडंसं छोटंसं आहे, परंतु खूप सुंदर हे लिंग आपल्याला पाहायला भेटतं. त्याचं दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न होतं मित्रांनो. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कुरुलमधल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी आपण 7 मंदिर आपण एक्सप्लोअर केली. उरलेली जे काही मंदिर आहेत ते आपण दुसऱ्या पार्टमध्ये करणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खूप अनमोल आहेत. तुमच्या अनमोल प्रतिक्रिया मित्रांनो खरंच.